नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. चला, फिरायला आलो आज. <clears throat> हवा तापमान वगैरे लय आहे इकडं, मस्त वातावरण एकदम खट्ट आहे. पुलाव आलोय, संध्याकाळ वाजलेलं आहे ती. किती वाजले रे? 6 वाजलेला आहे. तर माग वाहनं वगैरे, ट्रॅक्टर वगैरे मस्त येते ते मागं वाहनं. ही म्हणलं फिरावी यावं इकडं. तर सर्वांना आपल्या 26 जानेवारीची खूप खूप शुभेच्छा. तर 26 जानेवारीला व्हिडिओ बनवायला नाही मला, कारण का अडचणच होती अशी, त्यामुळं काय व्हिडिओ बनवता आलं नाही मला. ठीक आहे, संध्याकाळच्या वेळी सर्वजण फिरत असते त्याच्यावर, म्हणजे असं फिरत असते ती, म्हणजे वॉकिंग वगैरे करते तिकडं. पोरं पण पळा येतील थोड्या वेळाने इकडं रनिंगला. तर वरनं 200 फूट आहे, मी दोन तीनदा सांगितलं असेल, खट्ट 200 फूट आहे बरं का. वरनं वरनं 200 फूट आहे. ठीक आहे. तर आज चष्मा घालायचा लूक म्हणजे तुम्हाला दावाला दावीन मी थोडक्यात. म्हणजे ह्या डोळ्यात का नाही, ह्या डोळ्यात इथं मच्छर चावलेला आहे का इथं, त्यामुळं डॉक्टर म्हणला आहे 2-3 दिवस तू चष्माच वापर म्हणून सांगितलं आहे, त्यामुळे चष्मा वापरायला लागलो. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. हो का, ट्रॅक्टर ट्रॅक्टर वगैरे जाते वरनं. नाही नाही म्हटलं का नाही, दोन ट्रॅक्टर जातात बरं का. दोन वाहनं सहज बसते वरनं, दोन वाहन सहज बसते ती, दोन वाहन सहज बसते, दोन वाहनं. तर इकडं आपलं चालाय बिलाय चांगलं हे आहे. काय इकडं चालाय वगैरे मस्त आहे आणि हे मजबूत आहेत, खूप मजबूत आहेत बरं का या. ठीक आहे, खूप मजबूत आहे. वरनं बघण्यासारखं आहे सर्व. ठीक आहे, वरनं गाड्या वगैरे चाललेत. इकडे आहे पोरं आहेत मागं. दादा सर म्हणले आज व्हिडिओ करू आपण, फोटो पण काढू म्हणले, काय ऐकलंच नाही या दोघांनी. तर हे हात करा एकदा, चला.
हाय.
आहे का, how are you म्हणते ते, काय बोलायचं त्यांना. तर असूया, चला मी जातोय आता. तर नक्कीच सपोर्ट करा, धन्यवाद. गेल्या वेळी माझ्याकडे पैलवान होता, पैलवानला JCB बसून असं तिरंगा फिरवत होतो मी पण. असू द्या, चला धन्यवाद, नमस्कार सर्वांना.